लाखनीच्या पलाश बांडेबूचे ची गगन भरारी, राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत केली चमकदार कामगिरी. लांब उडी व 200 मीटर धावण्याच्या स्पर्धेत पटकविला रौप्य पदक. आंतरराष्ट्रीय स्पर्धेत करणार भारताचं नेतृत्व. शिक्षक भारतीचे राज्य उपाध्यक्ष राजेंद्र झाडे, राज्य संयुक्त कार्यवाह संजय खेडीकर, भंडारा जिल्हा कार्याध्यक्ष उमेश सिंगनजुडे, कार्यवाह विनोद किंदरले, सहकार्यवाह नितेश पुरी, उपाध्यक्ष संजय वणवे, तालुका अध्यक्ष नितीन वाघाये, गोपाल नाकाडे, श्री सुनील बोरकर, श्री राणे सर व मुख्याध्यापक विलास लांजेवार, श्री मदन टेंभुर्णे व श्री खाडगाये, इतर पदाधिकारी मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. शिक्षक भारतीच्या पदाधिकारी यांनी पलाश आणि त्याच्या आईवडिलांचं पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केले. आता आपण प्रत्यक्ष पलाश राजेश बांडेबुचे याची मुलाखत ऐकूया. नमस्कार, AUS Dastak YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आमच्या AUS स्टुडिओमध्ये एक राष्ट्रीय धावपटू आलेला आहे आणि नुकतंच त्याचं आंतरराष्ट्रीय स्पर्धेकरता निवड झाली. राष्ट्रीय धावपटू पलाश राजेश बांडेबुचे हे आमच्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. तर आता आपण त्यांना प्रत्यक्ष भेटूया. पलाश, तुझं आमच्या AUS स्टुडिओमध्ये मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद.
आता तू नेपाळला खेळायला जाणार आहे. कशाची स्पर्धा आहे?
ही रनिंग आणि लाँग जम्प यावरती निवड झालं आहे माझी.
बरं, आता सर्वप्रथम तू आमच्या AUS दस्तकच्या प्रेक्षकांना तुझा परिचय सांग.
नमस्कार, मी पलाश राजेश बांडेबुचे, राहते स्थळ लाखनी मुरमाडी व रॉयल पब्लिक स्कूल भंडारा इथं 10वी वर्गामध्ये मी शिकत आहे.
पलाश, तुला कोणकोणत्या खेळामध्ये आवड आहे?
मला आवड म्हणजे रनिंग, लाँग जम्प, व्हॉलीबॉल आणि स्विमिंगमध्ये.
बरं, हे तू चार नावाच्या खेळांचे सांगितले आहे, यामध्ये सर्वात तुझा आवडता खेळ कोणता आहे?
सर्वात आवडता म्हणजे रनिंग.
रनिंग तुला खूप आवडत आहे.
हा.
पलाश, तुला खेळण्यामध्ये आवड आहे की अभ्यासामध्ये आवड आहे?
मला दोघांमध्ये पण समान आवड आहे.
म्हणजे खेळ आणि अभ्यास तुला दोन्ही आवडतो?
हा.
तरी पण दोघांमध्ये जास्त तुला काय आवडते?
आवड म्हणजे जास्त खेळ.
खेळ जास्त आवडतो.
हा.
बरं, तू आतापर्यंत कोणकोणत्या स्पर्धामध्ये सहभाग घेतला आणि तू खेळाची सुरुवात कशी केली?
आतापर्यंत मी सहभाग राष्ट्रीय UPमध्ये झालेलं तिथं घेतला आणि गोवामध्ये पण घेतला.
याच्यापूर्वी तू जिल्हास्तरीय काही स्पर्धामध्ये भाग घेतला आहे का?
हो, यापूर्वी म्हणजे भंडाऱ्यामध्ये झालेला तिथं पण भाग घेतला होता.
भाग घेतलेला. गोव्याला स्पर्धा झालेली आहे.
हो.
या स्पर्धेमध्ये तू जिंकलेला आहे.
हो.
मग आता तुला ही जी खेळामध्ये आवड झाली, निर्माण झालेली आहे, मग तुला या खेळामध्ये किंवा क्रीडा क्षेत्रामध्ये तुझं नेमका आदर्श कोण आहे? तू कोणाला आदर्श मानतो?
माझे आदर्श म्हणजे माझे पप्पा, कारण ते मला खेळांमध्ये प्रोत्साहित करतात.
बरोबर.
व उत्साहित निर्माण करतात.
म्हणजे तुझे बाबा, तुझे पप्पा हे तुझे आदर्श आहेत, जे तुला नेहमी खेळण्यासाठी प्रोत्साहित करीत असतात.
हो. हो.
मग अभ्यास आणि खेळ यामध्ये तुला महत्त्वाचं काय वाटतं?
दोन्ही मला महत्त्वाचे वाटतात.
दोन्ही तुला महत्त्वाचे वाटतात. मग अभ्यास आणि खेळ यांचा तू समन्वय कसा साधतो?
अभ्यासासाठी माझी दुसरी वेळ दिली आणि खेळांसाठी पण दुसरी वेळ दिली.
मग तू दररोज खेळासाठी किती वेळ देतो?
खेळांसाठी मी सकाळी 5 ते 6 वेळ देतो आणि अभ्यासासाठी 7 ते 1.
म्हणजे दररोज तू सकाळी सराव करतो.
हो.
सराव करताना तुझे बाबा तुला काही मदत करतात?
हो, रोज सोबत येतात व माझी टायमिंग वगैरे कव्हर करतात.
हा, कव्हर करतात.
हो.
तू आता नुकताच उत्तर प्रदेशामधील प्रयागराज इथे ही स्पर्धा झाली, या स्पर्धेमध्ये तू नेमक्या कोणत्या इव्हेंटमध्ये भाग घेतला आहे?
इथं मी रनिंग ह्या इव्हेंटमध्ये भाग घेतलेला.
मग तुला यामध्ये जे यश मिळालेलं आहे, तुला कोणतं मेडल मिळालेलं आहे?
मला राष्ट्रीय पदक मिळालं.
पलास, तुला हे कांस्य पदक मिळालेलं आहे. हे कांस्य पदक कोणत्या क्रमांकासाठी दिले जाते? तो तिसऱ्या क्रमांकाने.
तिसऱ्या.
म्हणजे तू जे उत्तर प्रदेशात जी स्पर्धा झाली या स्पर्धेत तुला तिसरा क्रमांक प्राप्त झालेला आहे.
हो. हो, आहे.
त्यानंतर मग तू कोणत्या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला आहे?
यानंतर गोवामध्ये स्थित मपुसा येथं सहभाग घेतला.
या गोवामध्ये ज्या स्पर्धा झाल्या, म्हणजे ही स्पर्धा कधी झालेली आहे?
हो. 22, 23 आणि 24 जानेवारीला.
22 जानेवारीमध्ये 2022ला, म्हणजे आत्ताच ह्या स्पर्धा संपन्न झालेल्या आहेत.
हो.
या स्पर्धेमध्ये तू कोणत्या इव्हेंटमध्ये भाग घेतलेला आहे?
ह्या स्पर्धेमध्ये मी रनिंग आणि लांब उडीमध्ये भाग घेतलेला आहे.
मग दोन्ही स्पर्धामध्ये जिंकला आहे की एखाद्या स्पर्धेमध्ये हरलेला आहे तू?
दोन्ही स्पर्धामध्ये जिंकलो.
रनिंग किती मीटरमध्ये तू सहभाग घेतलेला आहे?
रनिंग 200 मीटरमध्ये सहभाग घेतला होता.
मग तुला या रनिंग स्पर्धेमध्ये 200 मीटरच्या स्पर्धेमध्ये तुला कोणता मेडल मिळालेला आहे?
यामध्ये मला द्वितीय पदक मिळालं, सिल्वर.
म्हणजे तू गोवामध्ये जी राष्ट्रीय स्पर्धा झाली, संपूर्ण भारतातून तू दुसऱ्या क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे आणि तुला या ठिकाणी सिल्वर मेडल मिळालेला आहे.
हां. हो. हो.
त्याचबरोबर तू अजून एखाद्या दुसऱ्या स्पर्धेमध्ये याच गोव्यामध्ये काही भाग घेतला आहे का?
हो, लांब उडीमध्ये पण भाग घेतला होता.
म्हणजे तू रनिंग आणि लांब उडीमध्ये भाग घेतलेला आहे.
हो.
लांब उडीमध्ये तुला काही मेडल मिळालेलं आहे?
लांब उडीमध्ये पण मला द्वितीय पदक मिळालं.
मग तिथे सुद्धा तुला सिल्वर मेडल मिळालेलं आहे.
हो.
मग आता पुढची स्पर्धा कुठे आहे?
आता पुढची स्पर्धा म्हणजे नेपाळमध्ये पोखरा इथं आहे.
ही स्पर्धा कधी होणार आहे?
ही स्पर्धा 21, 22, 23 फेब्रुवारीला.
बरं, आता 200 मीटर तू धावण्याच्या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला आहे.
हो.
मग संपूर्ण भारतातून किती लोक त्या ठिकाणी येणार आहेत?
आता संपूर्ण भारतामधून तर पुष्कळ आहे.
नाही, तुझ्या गेममध्ये, इव्हेंटमध्ये.
माझ्या इव्हेंटमध्ये म्हणजे
जसं तू आता तुला द्वितीय क्रमांक आलेला आहे, मग पहिल्या क्रमांकाचा मानकरी असेल, द्वितीय क्रमांकाचा असेल आणि तृतीय क्रमांकाचा असेल, म्हणजे 3 लोक तुझ्या इव्हेंटसाठी येत असतील ना?
हो. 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 येतील. हो.
हा, म्हणजे 3 लोक तुम्ही आता आपल्या देशातून नेपाळला जाणार आहात.
हो.
आता ही जी स्पर्धा आहे ही आंतरराष्ट्रीय स्पर्धा आहे.
हो.
तू राष्ट्रीय स्पर्धा जिंकलेला आहे आणि आता आंतरराष्ट्रीय स्पर्धेला तू जात आहे, तुला कसं वाटत आहे?
मला खूप आनंद होत आहे. आपल्या देशासाठी खेळायसाठी खूप म्हणजे गर्व वाटत आहे.
तुला आता आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये तू भाग घेणार आहे, तुला भीती दडपण वाटत आहे?
हो. हो, भीती वाटत आहे थोडी थोडी.
काय वाटते तुला, जिंकशील की काय?
जिंकीनच.
कॉन्फिडन्स आहे, आत्मविश्वास आहे?
हा.
बरं, तुझं ध्येय काय आहे, काय स्वप्न आहे तुझं?
माझं धैर्य म्हणजे मला एशियन खेळायचं आहे आणि जर चान्स मिळाला तर ऑलिम्पिकसाठी पण प्रयत्न करीन.
प्रयत्न करायचा आहे.
हो.
बरं, आता बरेच पालक ओरडतात की मुलांनी खेळू नये, अभ्यासाकडेच लक्ष द्यावं. तू अशा पालकांना आणि आपल्या सहकाऱ्यांना काय सांगशील, खेळ आणि अभ्यास याच्यामध्ये समन्वय कसा साधावा किंवा त्यांनी काय करावं?
मी त्यांना सांगेन का मुलांना ज्यामध्ये इंटरेस्ट आहे खेळांमध्ये त्यांना तिथं पण इंटरेस्ट द्यावं, अभ्यासमध्ये पण म्हणजे समान प्रोत्साहित करा समान.
म्हणजे खेळाकडे सुद्धा आपण करिअर म्हणून बघू शकतो, दोन्हीकडे लक्ष द्यावं असं तू आपल्या सहकाऱ्यांना सांगू शकतो.
हा, बघू आणि अभ्यासाकडे पण. हा हा. हो.
तर आमच्या स्टुडिओमध्ये राष्ट्रीय धावपटू आणि लांब उडी विजेता पलाश राजेश बांडेबूचे आलेला आहे आणि त्यांनी या स्पर्धेविषयी आपल्याला माहिती सांगितलेली आहे. तर पलाश, तू आमच्या स्टुडिओ याबद्दल परत तुझं खूप खूप अभिनंदन आणि आभार.
धन्यवाद.
तुला आता जी आंतरराष्ट्रीय स्पर्धा होणार आहे या स्पर्धेसाठी आमच्या AUS DASTAK या यूट्यूब चॅनलकडून तुला खूप खूप शुभेच्छा. तू विजयश्री घेऊन यावं अशी आमची सर्वांची भंडारा जिल्हा आणि लाखनीवासियांची अपेक्षा आहे आणि तू ती अपेक्षा पूर्ण करतील असं मला या ठिकाणी वाटत आहे. तर परत एकदा तुझं धन्यवाद.
आमच्या AUS DASTAK YouTube चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.